रामकृष्ण हरी, जय शिवराय भावांनो बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे रविवार, आज माझं काम आवरलंय लवकर. आज कुठं जायचं नाहीये, दाजी म्हणे घरीच आराम करायचा आहे. हम्म माझी आई आलेली आहे, तिला एक तर गाडी भेटत नाही लवकर, इकून तिकून गाडी लागली आज. ही पा माझी आई आली, त्याला वेळच भेटत नाही, इतके काम आहे त्याच्या माग काय सांगाव. आणि हे झिपर माझा भाऊ आहे, त्याला गाड्याच लागत नाही, गाडी लागली ना तरच येतात ते. आणि हे तुम्हाला माहिती आहे, हे बघा सगळेच बिझी इथं, रिकाम कोणी नाहीये. एक मस्त नवरा गुणी असे झोपली येऊन, कारण जीव दमेल राहतो ना, जीव दमला कळत झोप लागती.
आमचा बी जीव दमतो मग.
फोन पाहून का अभ्यासाचं गेलं कुठं? हे पा बघितला का?
का हो कैसन बा?
कुठं
सब ठीक बा?
मराठीत बोल.
कसे आहे सगळे नीट का? ओके का?
नाही नाही वाकडे काय ते. हे माझा भाऊ आहे, तुम्ही पण माझेच भाऊ आहे. हे बघा हे नखऱ्याचा
कधी पाहिलं तर त्या नवऱ्याच निघत, आमचं नाही निघत कधी.
काय ते.
चांगलं नाही म्हणत आम्हाला, त्या नवऱ्यालाच म्हणत.
मग माझा नवरा आहेच तसं गुणी, तुमचे दाजीले गुणी बर का, व्हिडिओ मध्ये म्हणते मी काही बी, पण खरंच ले गुणी, ते ले जीव लावते मला माहिती का.
हा दोन्ही काय पण म्हणत.
ही
हा मग नंतर मार मला.
ही मै माय आई आहे माझ्यावाली.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
बघा कोण आम्ही सारख्याच दिसतो दोघी जणी, सारख्याच आहे का? दात सारखेच आहे, दात पुढे आहे नाही का?
गेम
मग काय करायचं रविवारचं?
मोबाईल आहे का? डाउनलोड कुठं कुठं भेटेल तुम्हाला?
हा
जगू दे बाई श्रीना, झोपू दे मला. कोण ताण देते तू आली की?
कुठं आहे?
हा
जाऊ म्हणलं तुमच्या बहिणीच्या घरी
हा कुठं आहे?
काय आला
नाही भेटलं मग मी पाहिलं ना.
जाऊ ना,
आता? मला ताण देऊ राहिली तर माझ्या बहिणीत बी ताण द्यायचा का?
तुमच्या बहिणीला नाही देत ताण.
मग
चला येऊ भेटून तुमच्या बहिणीला.
रस्त्याले
माझ्या बहिणीत बी डोकं लावायचं तीच जाऊन सनी.
रस्त्याला म्हणलं मला.
मग डोकं लावाच लागत.
कुठं? अरे कर बरं का डाउनलोड. हा
बघा आज आमचे रविवारी खूप घर भरलं आज, कधी न येणारे पाहुणे घरी आले आमच्या, त्याला माझी आठवण झाली,
काय काय म्हणलं ते? हा आहे ना.
नाही तर अशी येत नाही ते, नुसतं काम कामच राहतं त्यांना.
त्याला वाटलं बहीण हाय हाय म्हणून सनी असा आला तो.
आम्ही आम्ही आपलं
आठवलं त्याला समजा बहीण आहे म्हणून.
आम्ही चॉकलेट घ्यायला आलतो, ते घ्यायला आलतो.
हा
पण त्याला असं आठवलं काहीतरी.
आम्हाला थंडी लागू राहील ना आता.
ती पोरी लावत असते पोरगीला.
ते पाहूनच थंडी वाजत.
मग आपण व्यास नाही घेऊ ना.
अरे पोरी लावते ते दोन्ही.
काय करते माई तू?
आ!
पा
F I R D
किती जोरात मारलं.
मग काय होतं, झिजले तोय हात पाय.
काय बोलते?
चला बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. तुम्हाला बोलायचंय काही राहील साहेब?
बाय.
बाय बाय, चला बाय करा.
बाय.
राम राम भाजी हो.
बाय.